परिचय झालेला आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहेत. आपले युवा नेते आदरणीय शिवतेजसिंह मोहिते पाटील तथा शिवबाबा आणि त्याचबरोबर आदरणीय सौ देवयानी वहिनीसाहेब या ठिकाणी उभ-, उपस्थित आहेत. निश्चित हा शुभ संकेत आपल्याला साक्षात लक्ष्मीनारायणाचा जोडा या ठिकाणी आलेला आहे. आ, वहिनीसाहेबांना विनंती केली पण वहिनीसाहेब नंतर बोलतील, कारण या नीरा नदीच्या काठी शिवसृष्टी शेजारी निश्चितपणे हे जोडपं आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करायला आहे. आदरणीय शिवबाबांना विनंती की आपण आमचं या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं.
आजच्या आपल्या कॉर्नर सभेसाठी उपस्थित आपल्या सर्वांच्या लाडक्या आदरणीय शीतल वहिनी, त्याचबरोबर देवन्या, आपल्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार आदरणीय रेश्माताई आडगळे, आपल्या प्रभाग सहाच्या उमेदवार आदरणीय वटकरताई, त्याचबरोबर पृथ्वीराजभाई आंबुरे. आज खऱ्या अर्थाने आपण ज्या निमित्ताने सगळेजण इथं जमलोय ते म्हणजे आपल्या अकलूज नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे आणि खऱ्या अर्थाने ह्या निवडणुकीची जर पार्श्वभूमी आपण बघितली तर आपण अकलूजकर म्हणून सगळे एकत्रित आलो आणि तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून जवळपास त्रेचाळीस दिवसाचं साखळी उपोषण केलं आणि त्याच्यानंतर आपली ही अकलूज ग्रामपंचायतीचं रूपांतर आपण नगर परिषदेमध्ये करू शकलो. आणि त्यामध्ये अकलूजमधला प्रत्येक समाज असेल, प्रत्येक संघटना असेल, प्रत्येक पक्ष असेल, ह्यांनी त्या साखळी उपोषणात भाग घेतला आणि आपल्या गावाची ग्रामपंचायतीचं रूपांतरीकरण मग नगर परिषदेत झालं. म्हणजे खऱ्या अर्थाने तुम्ही आम्ही ह्यासाठी कष्ट घेतले आणि आज ज्या मंडळींनी ही निवडणूक लागली ती तर सगळी नवीनच चेहरे आपल्याला बघायला मिळत आहेत. परंतु आपण बघतो की आपली नगर परिषद झाली आणि तेव्हापासून जवळपास मध्ये चार वर्षाचा कालावधी गेलेला आहे आणि ह्या चार वर्षाच्या काळात आपला सगळा प्रशासकीय कामकाज जो आहे, नगर परिषदेचं कामकाज जे आहे ते प्रभारी जे आहेत आपले त्यांच्या मार्फत सांभाळलं जायचं आणि हे प्रभारी निश्चितप्रमाणे बाहेरगावचे असतात. त्यामुळं बऱ्याच ठिकाणी आजकाल बघतोय की थोड्याफार स्वच्छतेचे प्रश्न राहिले असतील किंवा गटर स्वच्छ नसेल, असे काही समस्या निश्चितप्रमाणे आढळून येतील. कारण का तुम्ही जर गेला नगरपालिकेत आणि त्या अधिकाऱ्याला म्हणला की बाबा असे असे आमची समजा गटर आहे हे स्वच्छ करून दे रे बाबा, जसं जेवढ्या अधिकाऱ्यांनी तुम्ही मला सांगचाल आणि जेवढ्या तळमळीने मी तुमचं काम करील तेवढा बाहेर गावचा माणूस काम करेल का?
एवढं साध्या सोप्या भाषेत आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. आपण माणसंच निवडून दिली नाहीत, आपला हक्काची लोकप्रतिनिधीच तिथं बसलेली नाहीत, त्यामुळे आपण आपली व्यथा मांडायची तरी कुणाकडं, असा प्रश्न बऱ्याच जणांच्या मनात होता. परंतु आता ही संधी तुम्हाला मिळालेली आहे आणि आता विशेष म्हणजे आपली आता ही सगळी प्रभाग रचना नवीन झाली, दोन हक्काची माणसं तुम्हाला मिळत आहेत, म्हणजे पृथ्वीराज भैया बी आणि विटकर ताई पण. म्हणजे पहिल्यांदाच असं होते की वडार समाजाला नेतृत्व करण्यासाठी दोन ठिकाणी संधी मिळाली. प्रभाग क्रमांक अकरा मध्ये पण मिळाली बनपट्टेंना आणि इकडं प्रभाग क्रमांक सहा मध्ये पण मिळाली विटकर ताईला. तसंच जोशी समाजाला पण पृथ्वीराज भैयाच्या निमित्ताने एक तरुण चेहरा मिळाला आणि तिकडं शिवाभाऊ दोरकरांचे चिरंजीव युवराज दोरकरला पण संधी मिळाली. म्हणजे जे समाज आपल्या गावामध्ये त्यांचं मतदान रूपी कमी जरी असलं तरी आपण त्यांना संधी देण्याची, न्याय देण्याची भूमिका आदरणीय मोठेदादांच्या बाळदादांच्या मार्गदर्शनाखाली घेतली. त्याचबरोबर आपल्या शेजारीच प्रभाग क्रमांक सात आहे, तिथं जर बघितलं तर रेश्माताई स्वतः तिथं राहतात, त्यामुळे ताईंचं पण तिथं उमेदवारी धरली जाते, क्रांती भयूंची उमेदवारी तिथं आहे आणि आपलं महेश सूर्यवंशी साध्या बुरुड समाजातनं येतो, त्याच्या देखील मुलीला उमेदवारी देण्याची भूमिका आदरणीय मोठेदादांच्या बाळदांच्या मार्गदर्शनाखाली घेतली. म्हणजे गावाचा विचार करत असताना सगळ्यांना सामावून घ्यायचं, सगळ्यांचा विचार करायचा, सगळ्यांना प्रतिनिधित्व द्यायचं आणि त्यांच्या हक्काची माणसं उभा झाली पाहिजेत, त्यांची अडचणी आपण समजून घेतल्या पाहिजेत. ह्या हेतूने आपण ही कामकाज आजवर केलेलं आहे.
राष्ट्रवादी आठवले गट व लहुजी शक्ती सेना युतीचे अधिकृत उमेदवार यांचं चिन्ह आहे घड्याळ, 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 घड्याळ.
दोन मिनिटं थांबतो, तुझं जाऊ दे,
बहिणीचं घड्याळ. महाराष्ट्राचे.
झालं बंद. त्यामुळे फक्त धीर ठेवावा लागतो. आणि मी जसं आपल्याला सांगितलं की गेल्या चार वर्षापासून आपला अकलूजचा सगळा कारभार हे प्रशासनाच्या माध्यमातून चालवलं जात होतं, परंतु तरी देखील आदरणीय मोठेदादांच्या रणजितदादांच्या मार्गदर्शनाखाली आपण आपल्या गावामध्ये भरघोस असा निधी आणला. आपल्या प्रभाग क्रमांक सहा पुरतं जर बोलायचं झालं, मी परवा देखील आपल्या सगळ्यांना सांगितलं की आपल्या प्रभागामध्ये आपण गेल्या चार वर्षात जवळपास दोन कोटी सत्तावीस लाख रुपयाचा निधी आणलाय आणि संपूर्ण गावात जर म्हणलं तर जवळपास साठ कोटी रुपयाचा निधी मागच्या चार वर्षात आला. म्हणजे विकास झाला नाही एका बाजूला आपण असं म्हणू शकत नाही. आपल्या प्रभागातली मी यादी आज घेऊन आलेलो आहे, मुद्दाम आपल्या सगळ्यांसमोर मी वाचू इच्छितो. आपल्या प्रभाग क्रमांक सहा मध्ये नामदेव मंगल कार्यालय येथे महिला व पुरुष यांच्याकरिता नवीन सार्वजनिक शौचालय उभारण्याकरता आपण एकोणतीस लाख रुपये दिलेले आहेत. त्याचबरोबर लोणार गल्ली येथे सार्वजनिक शौचालय उभ-, शौचालय उभारण्याकरता एकोणीस लाख रुपये दिलेले आहेत. अकलूज नगर परिषद हद्दीतील विजय चौक येथे जयशंकर उद्यान जवळ नवीन व्यापारी संकुल बांधतोय, म्हणजे जिथं आपला शिवाजी महाराजांचा पुतळा आहे जयशंकर उद्यान, आता तिथं नवीन गाळे देखील बांधण्याचं काम आपण हाती घेतलेलं आहे आणि त्यासाठी जवळपास त्यासाठी जवळपास चाळीस लाख रुपये खर्च करून आपल्या तरुण रोज जी मुलं आहेत त्या मुलांना स्वतःच्या हाताला रोजगार मिळावा, त्यांचं स्वतःचं दुकान मिळावं आणि तिथून त्यांनी स्वतःचा व्यवसाय केला पाहिजे या हेतूने आपण तो व्यापारी संकुल तिथं उभारतोय. आणि त्याचबरोबर आपलं जैन मंदिर आहे तिथं आपण गटर बांधण्यासाठी जवळपास पाच लाख रुपये दिलेले आहेत. त्याचबरोबर शिवरत्न गणेश उत्सव मंडळ जे विजय चौकातलं आहे, आज एक सुसज्ज अशी मंदिर आपण तिथं बांधलेलं आहे आणि त्यांना देखील आदरणीय रणजितदादांच्या माध्यमातून सोळा लाख रुपयाचा निधी दिलेला आहे. त्याचबरोबर आपल्या जोशी गल्लीतील यल्लमा देवीचं जे मंदिर आहे त्या यल्लमा देवीच्या मंदिरासाठी दहा लाख रुपयाचा निधी आदरणीय रणजितदादांच्या मार्गदर्शनाखाली आपण दिलेला आहे. त्याचबरोबर संभाजीनगर येथे शौचालय बांधण्यासाठी जवळपास पंधरा लाख रुपये दिले आहेत. म्हणजे केवळ एका प्रभागात दोन कोटी सत्तावीस लाख रुपये गेल्या चार वर्षात आपण दिलेले आहेत. आणि खऱ्या अर्थाने जर आपल्या गावचा विकास करायचा असेल तर आपण सगळेजणांनी आता की आपण आजवर मो-, मोठे दादांच्या विचारावर चाललेलो आहे, त्यामुळे तुम्ही सगळे थांबणारच आहे. परंतु माझं सांगणं काम आहे की आपल्याला जुन्या काळामध्ये आपल्या गावाची लोकसंख्या कमी होती. आपलं गाव एकोणीसशे सत्तरच्या दशकामध्ये जवळपास सहा सात हजार आपली लोकसंख्या होती. तेव्हा आदरणीय सहकार महर्षींनी आपल्याला ही पाणी पुरवठा योजना दिली आणि तीच पाणी पुरवठा योजना आपण आजपर्यंत वापरतोय. त्यामुळे निश्चितप्रमाणे पाण्याच्या समस्या आपल्या गावामध्ये आढळून येत होत्या आणि हे सगळं मोठे दादांना, रंजनांना, भैयांना माहीत होतं. त्याच्यामुळं आपण दोनशे बारा कोटी रुपयाची एक नवीन पाणी पुरवठा योजना मंजूर केलेली आहे. आणि त्या पाणी पुरवठा योजनेचं जर महत्त्व मी तुम्हाला सांगितलं तर आपलं सत्याहत्तर मैलापासून आपण विजोरीच्या तळ्यापर्यंत साडे दहा किलोमीटर नवीन पाईपलाईन केलेली आहे, बंदिस्त नलिका केलेली आहे, जेणेकरून आधी काय व्हायचं की आपण कॅनलनी पाणी आणायचो, मग पाच सहा किलोमीटर कॅनलनी येऊस तर एक तर दोन दिवस पाणी यायला लागायचं तळ्यापर्यंत आणि त्यात मग लॉसेस व्हायचे, पर्क्युलेशन व्हायचं, पाणी कमी यायचं. आता ती अडचण राहणार नाही, थेट न बंदिस्त नलिकेतनं आपण ते पाणी आपल्या विजोरीच्या तळ्यात आणतोय. आणि आपल्या आधी जुनी जे आपलं प-, साठवण क्षमतेचं तलाव होतं ते दोनशे पंचवीस एम एल डीचं होतं, म्हणजे वीस ते बावीस दिवस पाणी पुरेल इतकंच पाणी आपण त्यात साठवू शकत होतो. पण आता ह्या योजनेतनं आपण त्याला खोलीकरण, रुंदीकरण, रु-, अस्थिरीकरण केलेलं आहे आणि आता त्याची साठवण क्षमता ही सहाशे ऐंशी एम एल डी इतकी झालेली आहे. म्हणजे जवळपास साठ ते सत्तर दिवस आपल्याला पाणी वापरता येईल इतका पाण्याचा साठा आज आपण त्या तळ्यामध्ये करू शकू. म्हणजे उन्हाळ्याच्या काळात सुद्धा अकलूज मधल्या प्रत्येक नागरिकाला स्वच्छ पाणी रोजच्या रोज देता येईल इतकं पाणी आपण आता सोय केलेलं आहे. त्यामुळे माझ्या महिला भगिनींची जी मूळ समस्या होती ती सोडवण्यात आपल्याला यश मिळालेलं आहे. त्याचबरोबर आपल्या अंडरग्राऊंड गटरीसाठी जवळपास एकशे वीस कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे आणि रस्त्यांसाठी देखील एकशे वीस कोटीची तरतूद केलेली आहे. म्हणजे हे साडेचारशे कोटी आणि बाकीच्या विविध योजनेतनं दिलेले साठ कोटी, एवढा पाचशे दहा कोटीपेक्षा जास्तचा निधी गेल्या चार वर्षात आपण आपल्या गावात कामं चालू झालेली आहेत, काही प्रमाणात कामं संपली आहेत. पाणी पुरवठा योजना नुकती सहा महिन्यापूर्वी चालू झाली, त्यामुळे निश्चित पाणी पुरवठा योजनेचं जसं काम होईल, अंडरग्राऊंड ड्रेनेजचं जसं काम होईल, रस्ते उखडले जाणार आहेत. परंतु तुम्ही कुणीही काळजी करायचं कारण नाही, ते रस्ते पुन्हा नवीन करून देण्याची तरतूद देखील आपण ठेवलेली आहे. त्यामुळे जिथं जिथं रस्त्याचं काम झालंय, जिथं रस्ता उकरला गेलाय, तो सगळा रस्ता पुन्हा नवीन करून देण्याची देखील जबाबदारी आपण घेतलेली आहे. त्यामुळं अजिबात काळजी करायची नाही. आणि तुम्हाला सगळ्यांना माहितच आहे की कोण आपल्या अडीनडीला रोजच्या दैनंदिन अडचणींना उभं राहू शकतोय. हे तुम्हाला सगळ्यांनी आता अकलूजकरांना म्हणजे जास्त काय सांगण्याची गरज नाही. कोविड सारखा महाभयंकर प्रसंग आपल्या सगळ्यावर आला, जेव्हा तुमच्या हाताला रोजगार नव्हता, जेव्हा खिशात पैसे नव्हते, घरं कशी चालवायची ही परिस्थिती आपल्यावर आली, तेव्हा आदरणीय मोठेदादांच्या, बाळदादांच्या माध्यमातून आणि माझ्या माध्यमातून आपण अकलूजमध्ये जवळपास साडेसहा हजार कुटुंबांना शिधा किट बनवलं आणि सगळ्याला पोच केलं, जेणेकरून बाबा लोकांना रोजगार नाही, त्यांच्याकडे पैसे नाहीत. इतक्या तळमळीने आपल्या जनतेचे विचार करणारी ही आमचं सगळं कुटुंब आहे. कारण का तुम्ही तेवढं आमच्यावर आजवर सत्तर वर्ष प्रेम दिलेलं आहे आणि आमचंही काम आहे की तुमच्या अडीनडीला मदतीला कायम उभं राहण्याची भूमिका आदरणीय मोठेदादांनी आम्हाला दिलेली आहे. त्यामुळे संपूर्ण मोहिते पाटील कुटुंब तुमच्यासाठी झटत आलेलं आहे, हे काय मी नवीन सांगण्याची गरज नाही. आणि आता उमेदवार तर तुमच्या सगळी घरातली मंडळी आहे, त्यामुळं मी अधिकचं काय बोलत नाही. आपल्याला येत्या दोन तारखेला आपल्या सगळ्यांना मतदान करायचंय आणि आपल्या प्रभाग क्रमांक सहा मध्ये आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत रेश्मा लालासाहेब आडगळे, त्यांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. त्याच्यानंतर आपल्या दोन नगरसेवक आहेत, पृथ्वीराज भैया आंबुरे, त्यांचं चिन्ह आहे मशाल, आणि आदरणीय विटकरताई त्यांचं चिन्ह आहे मशाल. त्यामुळे ह्या तिन्ही चिन्हासमोरचं बटन दाबून आपल्या सर्व उमेदवारांना भरघोस मताने निवडून द्यावं अशाच प्रकारची आशा आपल्याकडून व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.